नमस्कार मंडळी, बघा बऱ्याच वेळेस आपल्या घरामध्ये खराब झालेले किंवा नको असलेले देव, टाक, मूर्ती, फोटो असतात. तर बऱ्याच जण काय करतात, हे जे आहे हे एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवतात किंवा एखाद्या मंदिरामध्ये नेऊन ठेवतात. तर ही चूक तुम्ही अजिबात करू नका. असं केल्यामुळे आपल्याला त्याचे दोष लागू शकतात. म्हणून आता याचं विधिवत विसर्जन करायला पाहिजे. हे आपल्या कसं करायचं हे आपल्या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. तर ते कसं करायचं, जे देवी देवतांचं विसर्जन करायचं आहे त्यांना पाटावर ठेवायचं. हे विसर्जन आपल्याला शुक्रवारीच करायचं आहे. त्यांना पाटावर ठेवायचं, गंध, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य, हळद कुंकू व्हायचं. त्यानंतर दही भाताचाच नैवेद्य दाखवायचा आहे. दही भाताचा नैवेद्य दाखवल्याच्या नंतर थोड्याशा अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आणि पुढील मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हटल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पांढरा कपडा घ्यायचा, त्याच्यावर सव्वा मूठ तांदूळ टाकायचं, एक सुपारी सुपारी ठेवायची, त्याच्यानंतर सुट्टे पैसे त्यावर ठेवायचे आहेत आणि त्यानंतर दही भाताचा नैवेद्यही आपल्याला त्यामध्येच ठेवायचा आहे आणि जे विसर्जन करायचे देव आहेत ते सुद्धा त्यामध्येच ठेवायचे आहेत. नंतर ते गुंडाळून घ्यायचं व्यवस्थित आणि लगेच त्याच दिवशी आपल्याला ते तीर्थक्षेत्री एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ते सोडून द्यायचं आहे. जास्त दिवस ते आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायचं नाहीये. आणि त्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवा मंडळी, ज्यावेळेस आपण फोटोचं विसर्जन करू तर आपण जो काच असतो तो आपल्याला त्यामध्ये टाकायचा नाही. अगोदरच काच काढून घ्यायचा आणि नंतर गुंडाळून घेऊन त्याचं विसर्जन करायचं आहे. धन्यवाद.